Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता आम्ही थोडं आता पुन्हा अजून स्वामी समर्थाच्या दर्शनाला जात आहोत. रुही वर हो, उभी हो. रुही चिडचिड करून राहिली, गंदी आंघोळ नाही करत म्हणाली. चला चला, आता आम्ही स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी जात आहोत. मग दर्शन करून आलं की तुळजापूरला जाणार आहोत देवीच्या दर्शनासाठी. चला मग, चला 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 चला. आता आम्ही दर्शनासाठी दर्शना चलो जल्दी. चला, आता आम्ही दर्शनासाठी पुन्हा आलो आहे. सकाळी सात वाजलेले सकाळचे दर्शनासाठी आलो आहे स्वामी समर्थाच्या. स्वामी समर्थाच्या पालखीचं दर्शन करा तुम्ही. पलंगाचं दर्शन स्वामी समर्थाच्या घ्या, दर्शन घ्या तुम्ही सगळे, कारण आतमध्ये मी व्हिडिओ करू नाही शकले. वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थान. हा
रुद्राक्षमध्ये स्वामी समर्थ.
रुद्राक्षामध्ये बनवलेलं आहे. पूर्ण रुद्राक्षच आहे का ते?
हम्म, बारीक बारीक.
इथे आहे मंदिरामध्ये या, इथल्या आतमध्ये अभिषेक वगैरे होतात. रुही, आता आम्ही रूम सोडली आहे. चला, आता आम्ही जात आहोत बसनी तुळजापूरला. चला लवकर. चलो चलो, अभी रूम छोड़ रहे हम. कहाँ जा रहे बेबी? तुळजापूर. चल ना, आता आम्ही आलो आहो, पोचलो आहो ॲटोनी. तुळजापूरच्या स्टँडपासून तुळजापूरपर्यंत बसनी आलो. बघ इकडे बघ, अमरावतीवाले. अमरा नाव लिहिलं आहे का अमरावतीवाल्यांचं? बघा, हे खूपच त्रास देत आहे. हे घेऊन दे, ते घेऊन दे. दोन तीन दिवसापासून आम्ही आलो आहोत तुळजापूरच्या मंदिरात. पायदल पायदल जात आहोत इथून ॲटोपासून, कारण ॲटो आतमध्ये येत नव्हता. खूप छान आहे इथे मंदिर तुळजापूरचं भवानी मातेचं. आतमध्ये तर होऊ शकते व्हिडिओ काढू वगैरे शकत नाही. आजकाल मंदिरामध्ये व्हिडिओ पण नाही काढू देत. आम्ही आलेलो आहोत. बघा, आता हे गेट आहे छान.
खूप मोठं देवस्थान आहे हे देवीचं. इथून लाईन लागलेली आहे बघा. मी आतमध्ये कॅम मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. चला बघा, इथून दर्शन करा. बघा, गायमुखातून कंटिन्यू पाणी येते. इथे दर्शन करायला भरपूर गर्दी आहे. मधून लाईन लागलेली आहे. नवरदेव नवरी पण आलेली आहे इथे दर्शनाला देवीच्या. खूपच लाईन लागली आहे जिथे तिथे. आतमध्ये लाईन लागली आहे, खूप मोठी लाईन आहे इथे तुळजापूरच्या देवीमध्ये. लाईन कुठून लागते का? ये रे इकडे स्वप्नील, येत आहे तो. त्या पोट्टीच्या नाट लागून राहणार. थांब ना आहे. दर्शनाकडे जायचा रस्ता आहे. धर्म दर्शन. लाईन लागली आहे शेगाव सारखी छान. इथे ते चला ना, चला घ्या, नका जाऊ दे, चला लवकर लवकर. हा हा, आता पैदल जायचं ना. डोक्यावर नाही, डोक्या मला नाही घेता येत तुला डोक्यावर. चल लवकर चला, आपल्याला दर्शन करायचं आहे. लाईन मध्ये लागलेलो आहोत सगळे लोक आणि देवी माताच्या दर्शनासाठी सगळेच आहे. सगळ्यांनी वट्या वगैरे घेतल्या, आम्ही पण घेतलो ला वटी. चला, खूप गर्दी आहे,
स्वप्नील माहिती स्वयंपाक करते मग ते रुमाल येते. नाही, आपल्या जेवायचं नाही, उकडीचा राहते ते दहा लोक
खूप रांग आहे लांब, खूप गर्दी आहे. तू पहिले फाळाचे नाही, मग तुला बोलून नाही मिळणार.
रडत नाही ना. ते डॉग पकडलं का मग तिला? पकडलं का कोणी डॉग?
बघा आता छान आतमध्ये एंट्री झाली आमची. दगडाचं खूप जुनं मंदिर दिसत आहे इथलं हे तुळजा भवानीचं. बघा, चला लवकर लवकर दर्शन करायचं आहे आतमध्ये. चला, इथे पूजा वगैरे होत आहे देवीच्या मंदिराच्या बाजूने. गर्दी लागली आहे, आतमध्येच आहे मंदिर. देवीचं मंदिर, लक्ष्मी नरसिंहा मंदिर, मल्हारी मातरण मंदिर. हे पहा कशी धावून राहिली आमची रुई. बघा बघा, भूक लागली मग. बरं, आता आपलं दर्शन झालेलं आहे. आता रुईला पण भूक लागली आहे. बघा देवीचं मंदिर, तुळजा भवानी मातेचं खूपच मोठं मंदिर आहे हे पण, आणि गर्दी पण खूप आहे इथे. थकलो आहो आता रुही, आम्ही बसलो आहो. रुही ना यावेळेस खूप त्रास देत आहे. जे लागलं ते पाहिजेच, ते दिसलं ते पाहिजेच, पाहिजेच म्हणते. आज रुही काही ऐकत नाही आहे. आता आम्ही इथे भक्तिधाममध्ये आलो. शेगाव शेगावची संस्था इथे रूम करत आहे. स्वप्नील रूमसाठी लाईनमध्ये लागलेला आहे, कारण रूम अवेलेबलच नाही आहे. आम्ही बाहेर बसलो हॉलमध्ये. पूर्ण शेगाव सारखं देवस्थान आहे इथे. आम्हाला रूम मिळायचीच आहे, त्यामुळं आम्ही लाईनमध्ये थांबलेलो आहो. पंढरपूरला मगाशीच येऊन पोचलो. पंढरपूरवरून इथेच भक्तिधाम आहे, शेख गजानन महाराजची संस्था, तिथे आलेलो आहो आता रूम करिता. आहे ही रूम आहे आमची. बघा, ह्या सगळ्या रूमा ए सी रूमा आहेत सगळ्या. बसण्याची पण बाहेर हॉलमध्ये व्यवस्था छान केलेली आहे.
सहा नंबरची रूम आहे. लिफ्ट वगैरे सगळंच आहे इथे. फार छान पिण्याचं पाणी, भयंकर खूपच छान व्यवस्था आहे इथे. आता चला आम्ही जेवायला जात आहोत. ची पण व्यवस्था आहे. साठ रुपयामध्ये छान जेवण मिळते इथे. ही सगळी शेगावची संस्था आहे गजानन महाराजची. आम्ही इथेच रूम केली आहे पंढरपूरला. आता पंढरपूरला आलेलो आहो. चला आता जेवण करायला जात आहो, कारण तिथल्या रूमा नाही घेतल्या आम्ही, इथल्याच रूमा घेतलेल्या आहेत पंढरपूरच्या. खूप मस्त व्यवस्था आहे इथे. आता जेवणाची पण व्यवस्था आम्ही जात आहोत. बघा छान गार्डन गिर्डन आहे इथे. चला आता जेवणाला जात आहोत. चला आता थोडं फिरत आहो, कारण आम्हाला जेवायला वेळ आहे.
का? कारण पावसाचं पाणी आणि समुद्रातलं पाणी यांचा अभिहार होऊन गेला, मिसळून गेले एकमेकांमध्ये आणि एकमेकांमध्ये मिसळून गेले म्हणून त्यांचं वै
बघा पूर्ण शेगाव सारखंच आहे. सेवाधारी निवास, पर्यायी निवास व्यवस्था, स्वयंपाकगृह, छान सेवाधारी निवास आहे इथे. खूपच छान आहे, पूर्ण शेगाव सारखं व्यवस्था आहे इथे. पंढरपूरला जरूर या इथे. आणि रूम वगैरे लागली तर इथे छान रूम मिळते, जेवण पण मस्त मिळते. मंदिर आहे गजानन बाबाचं. हे छान गार्डन आहे बसायला वगैरे, म्हणूनच आम्ही इथे रूम केली पंढरपूरला. चला आम्ही आता फिरत आहो गजानन महाराजच्या संस्थेत पंढरपूरमध्ये. रू पंढरपूरमध्ये फिरत आहो आम्ही आता. उद्या आकडूनच जा. चला आता आम्ही आलो आहोत रूममध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.